जो असेल गोड, तिखट, व्हेज, नॉन व्हेज जे काय असेल सांगा. इकडे तुम्ही सांग. हा, भेंडीची भाजी. इकडे मेथी, भेंडी, पुरणपोळी महाराष्ट्राची फेवरेट, गोड शिरा, पनीर, गुलाबजाम, छोलेपुरी, श्रीखंड, भेंडीची भाजी, इकडे पाणीपुरी सगळ्यांची फेवरेट, हा सेवया खीर, गाजर हलवा. चला, सर्वांनी वेगवेगळे पदार्थ सांगितलेले आहेत, सगळे पदार्थ चांगले आहेत, पण आज आम्ही तुम्हाला जरा वेगळं देतोय पदार्थ, इडली डोसा सांबार. ठीक आहे, मी इडली म्हटल्यानंतर तुम्हाला असं करायचंय, असं करायचंय. इडली अशी बनवतो त्यामुळे असं करायचंय. डोसा म्हटल्यानंतर काय करणार? असं. पण आपल्याकडे वेळ कमी आहे, फक्त टाळी वाजवा. हा, आणि सांबार म्हटल्यानंतर असं करायचंय. सोपा खेळ. रेडी? चला आपण सुरुवात करूया. तुमच्यासाठी आता आम्ही इथे हा डोसा, सोपा खेळ, एक ट्रायल घेऊया म्हणजे लक्षात येईल. 1 2 3, इडली डोसा सांबार, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली. आता चुकीचं करू नका. हा, आम्ही बेस्ट सुगरण हा पुरस्कार देणार आहोत तुम्हाला. हा, तर व्यवस्थित खेळा, घाई करू नका, सावकाश खेळा. हा, 1 2 3, इडली डोसा सांबार, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली. ज्याने ज्याने हात वर केले तिकडे जायचंय, तिकडे कॅमेऱ्यामध्ये आहे. हा, ज्याने ज्याने हात वर केले समोर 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 तिकडे जाऊन थांबा. ज्याने हात वर केलेलं नाही त्यांनी थांबा. या जरा प्लीज, या या. हा ठीक आहे, या. चला या या, जाऊ नका. या कशाला गेल्यात? या इकडे वहिनी, त्यांना त्यांना तुम्ही बरोबर केलं ना, जाऊ नका, इथे थांबा. हा, अजून आपल्यापैकी कोणी बरोबर केलं होतं? हा, मग इथे सुरुवात करूया. 1 2 3, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली. चला इकडे चुकीचं तुम्ही पण केलं, चला त्यांच्यासोबत. हा, तुम्ही पण चुकीचं केलं. तर आता या 6 जणीपैकी बघूया कोण विनर होत आहे. 1 2 3, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली. चला आता 5 जणीपैकी बघूया. 1 2 3, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली सांबार. तुम्ही पण काय नाही केलं, तुम्ही पण काय नाही. चला तर या तिघी जणी आहेत आणि आता यांच्यापैकी दोघी जणींना आम्ही बक्षीस देणार आहोत. व्यवस्थित खेळा. 1 2 3, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली सांबार. चला, वहिनींनी डोसा केलेला आहे त्यामुळे काही हरकत नाही. दोघींसाठी जोरदार टाळ्या आणि या दोघींनाही बक्षीस देऊया आपण. चला तर अशा रीतीने या दोघींचा आम्ही सन्मान केलेला आहे. Thank you.